नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, आज आपण किचन टूर करणार आहे. माझं कसं किचन सजवलं गेले सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला, आज तुम्हाला मी माझं किचन टूर करणार आहे. माझं किचन मी कसं सजवलंय, कसं नीटनेटकेपणा ठेवलंय, तुम्हीही ना म्हणजे फ्लॅटमध्ये काही तयार राहत असेल अशा प्रकारे ठेवू शकतात. तर कारण किचनमधले काही फ्लॅटमधले किचन छोटे असतात. तर मी पण म्हणजे आपले जे गरजेच्या वस्तू आहे त्याच ठेवलेल्या आहे, कशा ठेवलेल्या आहे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर पहिले आपला हॉल आहे आणि हॉल नंतर लगेच किचनला आपण एंट्री करतो. या आणि तुम्हाला मी ना होम टूर पण लवकरच करणार आहे, पण मी आज तुम्हाला ना किचन टूर करणार आहे. तर माझं किचन कसं आहे, तर आपण या हॉलमधून आतमध्ये आल्यानंतर तर इथे समोरच आपला मेन म्हणजे आपला किचन ओटा. तर अशा प्रकारे आपला यलचाच किचन ओटा आहे. आणि आपला स्वयंपाक करताना मेन चेहरा आपला पूर्वेक झाला पाहिजे. आणि माझा पण स्वयंपाक करताना ना चेहरा पूर्वेकच होतो. आणि इथं मी गॅस ठेवलेला आहे, कारण त्यांनी ना इथं म्हणजे आपल्याला गॅसची नळी वगैरे जाण्यासाठी इथं होल वगैरे म्हणजे सोय सगळे करून ठेवतात ना ते. तर मी इथं ना आपला गॅस ठेवलेला आहे आणि इकडं मोकळा पेस, कारण आपल्याला पोळ्या वगैरे करावं लागतात ना, त्यामुळे मोकळा पेस इथं ठेवलेला आहे. आणि त्यानंतर हे, तर नंतर हे ही रॅक, तर ही रॅक मी ॲमेझॉन ॲपवरनं मागितलेली आहे आणि इथे मी बरण्या वगैरे ठेवल्या आहेत. तर हा माझा एक म्हणजे आपलं किचन ऑर्गनायझर म्हणून तर मी इथे ठेवलेली आहे. तर ती ॲमेझॉनवरून मी 600 रुपयाला मागवलेली होती. आणि इथे पुढे आपल्याला चहा वगैरे करण्यासाठी तर पाहून येतात, सकाळी आपण काही गडबडीमध्ये असतो, तर इथे यामध्ये मी काय ठेवलेलं आहे, मीठ वगैरे, हिंग विंग हिंग ते ठेवलेले आहे. बारीक बारीक वस्तू ज्या असतात त्या मी इथे ठेवलेल्या आहे. आणि थोडा शो म्हणून त्यामध्ये मी थोडे छोटेसे 2 ट्री ठेवलेले आहे. आणि इथे ट्रेमध्ये मी कप, खलबत्ता, तर आपल्याला खलबत्ता वगैरे स्वयंपाक करताना नेहमी लागतो, लसूण आलं ठेचण्यासाठी, त्यामुळे खाली ठेवायचं आणि पुन्हा ते खालून वाकून दरवेळेस ते काढायचं, तर त्यापेक्षा म्हटलं किचन ओट्यावरच ठेवू आणि छान वाटतं असं, म्हणजे एक शो वाटतो, जास्त पसारा वगैरे काही वाटत नाही. आणि चहाचे कपही इथंच ठेवलेले आहे. आणि इथे मी साखर, चहा पावडर आणि मागे डबा आहे ना, कॉफीचा डबा आहे, ते म्हणजे प्रत्येक डब्यावर आहे ना असे नाव दिलेले आहे. तर त्या कॉफीच्या डब्यामध्ये मी गूळ ठेवलेला आहे आणि मग हा चहा पावडर, साखर ते डबे इथे आणि आपल्याला पोळ्यांना लागण्यासाठी तेल लागतं तर तेही इथंच ठेवलेले आहे. आणि मागे ना मी चमचे ठेवलेले, मागे ना मी चमचे ठेवलेले आहे. तर चमचे, सुरी, कातर वगैरे आपल्याला लागतं. आणि हे मिक्सर पण मी इथंच ठेवलेले आहे, कारण मिक्सरचं आहे ना मिक्सरचं बोर्ड पण आहे ना मी इथंच आहे ना, इथं होतं ना. आणि एकदम म्हणजे मला आहे ना एकदम सहजरीतीने ना आपल्याला हँडल करता येतं हे, कारण मी घेताना ना ते थोडंसं असं आहे ना पुढं ओढून घेते आणि मगच दळते आणि त्यानंतर दळल्यानंतर ते पुन्हा एका कोपऱ्यामध्ये जातं. त्यामुळे ना म्हणजे किचनवर पण जास्त काही पसारा वगैरे काही दिसत नाही. आणि त्यानंतर आपल्या किचनमध्ये असावी ती म्हणजे आपली चूल. तर छोटीशी चूल आहे आणि त्यानंतर इथं मोठी अशी विंडो आहे आणि विंडोच्या बाहेर गॅलरी आपली, तुम्हाला गॅलरी पण दाखवणार आहे मी. तर आपली ही विंडो आणि इथे पण एक कनेक्शन आहे आणि इथलं आपलं बेसिन आणि मोठं बेसिन आहे आपलं. आणि तिथे पाण्याचा जग वगैरे ठेवते आणि नळ आहे. आणि हे मी आणलेले होते, थोडासा आपला किचन सजावट छान दिसली पाहिजे म्हणून मी हे मागवलेलं होतं. सगळी मी खरेदी करते ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि काही इथं लावलेली आहे आणि काही तिकडं लावलेली आहे. आणि पूर्ण किचनला आहे ना किचनची स्टाईल म्हणजे आपली तर पूर्ण किचनवर वरतून पासून खालीपर्यंत स्टाईल लावलेली आहे. आणि ही अशा मध्ये मध्ये हे तीन लावलेलं आहे आणि खूप छान वाटतं, मस्त वाटतो आपला किचन ओटा. तर हे बघा आपला हा किचन ओटा कसं वाटतंय आणि एकदम सुटसुटीत ठेवते मी, जास्त पसारा ठेवण्याची काही गरज राहत नाही. आणि पसारा असला का म्हणजे खूप भरलेलं भरलेलं वाटतं ना. आणि त्यानंतर इथे खाली ठेवलेलं आहे ते म्हणजे मी म्हणजे आता इथं काही फर्निचर वगैरे नाही आहे. आणि आपली मग इथं पण आहे ना फक्त गॅस टाकी आणि यामध्ये ना मोठ्या ड्रममध्ये मी आमचं पीठ असतं पोळ्यांसाठी तर ते पीठ. आणि इथे दोन डब्यांमध्ये ना किराणा, म्हणजे मी इथे सगळे काही किराणा भरलेला आहे पण आपण जास्त आणतो ना किराणा, तर ह्या डब्यांमध्ये किराणा, पोळ्यांचं टोपलं वगैरे आणि मसाल्याचा डब्बा, तेलाची किटली ते इथे ठेवलेले आहे. म्हणजे एकदम आपल्याला आपण इथं उभं असतो किचन स्वयंपाक करताना आणि आपल्याला सहजरीतीने घेता येतं. आणि इकडे इकडे पण ना डबे वगैरे ठेवलेले खाली मी, म्हणजे आपल्याला काय फराळाचं पापड्या वगैरे, तेलाचा डब्बा, देवाच्या ताटल्या वगैरे. फक्त मला एक मोठा प्रॉब्लेम आहे की ताटल्या ठेवायला काही नाही आहे, तर घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे छोटे आपल्या इथे ठेवायला आहे माझ्याकडं स्टँड, तर त्या स्टँडवरतीच ठेवलेले. आणि इथं खाली ना मी चमचे, लाटणे वगैरे ठेवलेले. आणि इथे आपले कांदा, लसूण आणि इकडे मी मग टपामध्ये मी असे ना ताटले ठेवलेले आहे. फक्त ताटल्या ठेवण्यासाठी नाही आहे. आणि तरी पण आहे ना आपल्या किचनमध्ये अजिबात पसारा दिसत नाही बघा.
अशा प्रकारे मी सगळे ॲडजस्ट केलेले आहे. आणि त्यानंतर आपली ही मोठी रॅक, तर ही रॅक काढलेली होती त्यांनीच. तर ह्या रॅकवरती मी सगळ्यात पहिले मोठे मोठे पातेले ठेवलेले आहे, नंतर ग्लास, फुलपात्र वगैरे. आणि ग्लास थोडे वरतीच ठेवलेले आहे, कारण आहे ना मग म्हणजे हात पुरतो आणि म्हणजे जास्त काही गरज पडत नाही. आणि मी नाही असं मध्यभागी ठेवले असते ना, मग डब्यांची लाईन चुकली असते आणि खाली वर दिसलं असतं, म्हणून मी ना सगळे मोठे खाली डबे ठेवलेले इथं. तर ह्या डब्यांमध्ये पण आपलं वर्षभराचं जे आपण हे बनवून ठेवतो, फराळ वगैरे, कुरडई पापडी सगळं काही असतं, मसाले वगैरे. आणि हे डबे तर तुम्हाला दाखवलेच आहे, यामध्ये माझा किराणा भरलेला आहे मी सगळा काही. हे बघा, सगळा आपला असा किराणा या डब्यांमध्ये, प्लॅस्टिकच्या डब्यांमध्ये भरलेला आहे, म्हणजे घ्यायला पण एकदम सोपं. म्हणजे आपले हे जे स्टीलचे डबे दिसतात ना, जे तुम्हाला खूप छान मस्त चमकतात दिसत आहे, ते खराब होत नाही. नाही तर खूप म्हणजे आपण स्वयंपाक करताना हात लावायला गेलो की खूप जास्त आपले एक डबे खराब होतात. त्यामुळे मी अशाच प्लॅस्टिकच्या बरण्यांमध्ये भरून ठेवलेले, जेणेकरून आपल्याला आहे ना डबेही खराब होणार नाही. आणि हे छोटे डबे कसे असतात, लगेच घसले वाळले लगेच होऊन जातं त्यामुळे. आणि त्यानंतर हे तर हे फ्रीजवर ठेवलेले आहे मी. बऱ्याच ताईंनी मला सांगितलं किचनवर ठेव, पण मग किचनवर ठेवल्यावर खूप पसारा होऊन जातो ना त्यामुळे. आणि आपले हे स्वामी समर्थ यंत्र तर तेही फ्रीजवर ठेवलेले आहे. म्हणजे तिन्ही रूममध्ये, सगळ्या रूममध्ये ना यंत्राचा आवाज जातो आणि हॉलमध्ये ठेवलं ना तर मागच्या रूममध्ये जात नाही त्यामुळे. तर फ्रीज तर दरवाजातून एंटर केल्यानंतर इथेच आहे ना फ्रीजचं कनेक्शन आहे, तर ते फ्रीज पण मी इथे ठेवलेले आहे. तर आपल्याला हात पुसायला लागतं त्यामुळे ना हात मी ना इथे रुमाल ठेवलेला आहे फ्रीजवरती स्वयंपाक करताना. आणि नंतर जार, इथं फक्त पाण्याचं पिण्याचं म्हणजे पिण्याचं पाणी नाही आहे, त्यामुळे मी ना जार आणते मामाकडूनच, तर जारवरच ठेवलेले आहे मी म्हणजे भांडे घासलेले. तर इथे पण एक कनेक्शन आहे. आणि वरती पण आपले डबे आहे. सगळ्यात माझा एक तो सेट आहे बघा लग्नात आलेला, तो आत्ताच काढलेला आहे मी. आणि आपलं वायफायचं कनेक्शन वगैरे वरती. आणि हे बघा असं आपला किचन कसं वाटतंय किचन. तर मी तुमच्यासोबत सगळं काही शेअर केलं, किचन मी कसं व्यवस्थित ठेवलं आहे आणि तुम्हाला होम टूर येईल. आणि किचन नंतर मागे दोन बेडरूम येतात, सगळे काही तुम्हाला दाखवणार असेल लवकरच मी. तर असं आपलं किचन आणि किचनच्या ह्या साईडला आहे पण एक दरवाजा आहे.
पुढे किचनच्या इथे पण एक दरवाजा आहे आणि दरवाजाच्या बाहेर ही गॅलरी आहे आणि इथे सगळे काही मी कपडे वगैरे वाळण्यासाठी टाकते, कारण छान सुकले जातात. कारण वरती पत्रा वगैरे इथे टाकले ना गॅलरीच्या वरती, पाऊस वगैरे काही लागत नाही आणि छान मस्त आपले कपडेही सुकले जातात. तर ही मोठी गॅलरी आहे, इथे धुणं भांडे वगैरे सगळं काही करू शकतो आपण, छान आहे. आणि इथे त्यांनी रॅलिंग वगैरे सगळं काही करून दिलेले आहे, त्यामुळे सईला पण काही भीती वगैरे नाहीये. तर असं आपली ही गॅलरी. तर किचन नंतर ही गॅलरी येते. तर कसं वाटलं माझं किचन तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज तुमच्यासोबत सगळं काही किचन टूर शेअर केला आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.